तर आजपासून श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि त्यामुळे आज इथे आपण श्रावण मास विशेष ही अगदी झटपट तयार होणारी साधी सोपी हलकी फुलकी सात्विक थाळी बनवून तयार केलेली आहे. या थाळीतले सगळे पदार्थ कांदा लसूण विरहित आहेत, पण तरीसुद्धा चवीला मात्र अगदी अप्रतिम झालेले आहेत. त्यामुळे श्रावणातल्या कोणत्याही एखाद्या सोमवारी उपवास सोडण्यासाठी ही थाळी तुम्ही नक्कीच बनवू शकता. या थाळीतले सगळे पदार्थ अतिशय झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवून तयार केलेले आहेत. तर ही मस्त अशी कांदा लसूण विरहित सात्विक व्हेज थाळी कशी बनवायची ते पाहूयात. तर सगळ्यात आधी आपण वरण भाताचा कुकर लावून घेऊ. त्यासाठी कुकरच्या डब्यामध्ये मी 1 वाटी स्वच्छ निवडलेले तांदूळ घेतलेत. वरणासाठी इथे मी 3 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. त्यामध्ये 1 वाटी तुरीची डाळ, 1 वाटी मुगाची डाळ, 1 वाटी मसूरची डाळ मी इथे घेतलेली आहे. आता डाळ आणि तांदूळ 2-3 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. तर हे बघा, डाळ आणि तांदूळ मी चांगले धुवून घेतले. त्यानंतर हे शिजण्याकरता आपल्याला यामध्ये पुरेसं पाणी घालायचंय. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊ. डाळ तांदळामध्ये मी इथे चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता डाळीमध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची, 2 चिमूटभर हिंग घालायचा आणि याला चांगलं मिसळून घ्यायचं आहे. त्यानंतर डाळ मऊ शिजावी यासाठी इथे मी 1 चमचाभर तेल सुद्धा घातलेलं आहे. आता कुकरच्या तळाशी आपल्याला अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालायचे. त्यानंतर डाळीचा डबा खाली ठेवून त्यावरती भाताचा डबा ठेवून कुकरचं झाकण लावून आपल्याला कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण चपातीसाठी कणिक भिजवून घेऊ. तर इथे बघा, भांड्यामध्ये 2 कप इतकं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचंय आणि त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालत पिठाचा छान असा मौसूद आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे बघा, चपातीसाठी कणकेचा इथे मी छान असा मौसूद गोळा मळून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला 1 चमचाभर तेल घालायचंय आणि पुन्हा एकदा याला चांगलं मळून छान असं एकसारखं मौसूद आपल्याला करून घ्यायचंय. तर अशा रीतीने इथं आपलं चपातीसाठी पीठ सुद्धा मळून झालेलं आहे. आता पीठ भिजतंय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. आता यानंतर आपण अवघ्या 10 मिनिटात तयार होणारी साधी सोपी शेवयांची खीर बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर अर्धा लिटर इतकं दूध गरम करायला ठेवलंय. दूध गरम होतंय तोपर्यंत दुसरीकडे मी इथे एक पॅन गॅसवर ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला 2 चमचे इतकं साजूक तूप घालायचंय आणि या तुपामध्ये मी घातलेले आहेत थोडेसे पिस्ता आणि बदामाचे काप. याला आपल्याला मस्त तुपावरती खमंग खरपूस भाजून घ्यायचंय. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. तर हे बघा, 1 मिनिटासाठी मी याला मध्यम गॅसवरती छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे आणि हे मस्त असे तुपावरती भाजले गेलेले आहेत. आता यातच आपल्याला थोडेसे मनुके घालायचे, तर याला सुद्धा मी तुपामध्ये अगदी मिनिटभरासाठी थोडंसं परतून घेणार आहे.
पिस्ता, बदाम आणि मनुके छान असे परतून झाले, याला मी बाजूला काढून घेतलेला आहे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला अर्धी वाटी इतका ओल्या नारळाचा किस घालायचा आहे आणि याला सुद्धा आपल्याला मंद गॅसवरती 1 मिनिटासाठी थोडंसं तुपावर परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, ओला नारळाचा किस सुद्धा आपला छान असा परतून झालाय आणि दुसरीकडे दुधाला सुद्धा मस्त उकळी फुटलेली आहे. आता यातलंच एक मोठा चमचाभर इतकं दूध मी एका वाटीमध्ये काढून घेतलं, याचा वापर आपण पुढे जाऊन करणार आहोत. त्यानंतर इथे आपण जो ओला नारळाचा किस तुपावरती परतून घेतलेला होता तो मी यामध्ये घातलेला आहे. त्याचबरोबर इथे मी 1 वाटी इतक्या भाजलेल्या शेवया घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला यामध्ये घालायच्यात. या बाजारात विकत मिळणाऱ्या शेवया इथे मी वापरलेल्या आहेत. याला दुधामध्ये घालून चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर बघा, इथे आपण जे तुपावरती तळून घेतलेले पिस्ता आणि बदामाचे काप आहेत ते सुद्धा मी यामध्ये घातले. आणि हे बघा, 1 वाटी दूध आपण जे बाजूला काढून ठेवलेलं होतं त्यामध्ये मी 2 चमचे इतकी मिल्क पावडर घातलेली आहे. मिल्क पावडर यामध्ये घालायची, व्यवस्थित मिसळून घ्यायची, याच्या गुठळ्या अजिबात दुधामध्ये शिल्लक ठेवायच्या नाही आणि हे दूध आपल्याला खीरमध्ये घालायचं आहे. तर असं मिल्क पावडरचं दूध आपण खीरमध्ये घातलं तर एक तर खीर चवीला चांगली लागते आणि दुसरी गोष्ट खीरीला पटकन दाटसरपणा येतो, दूध आपल्याला खूप जास्त वेळ आटवत वगैरे बसायची गरज लागत नाही. आता याला आपल्याला मंद गॅसवरती 4 ते 5 मिनिटासाठी असं शिजू द्यायचंय. तर हे बघा, जवळपास 5 मिनिटं झालेली आहे. खीरला मी अधूनमधून एकसारखं सतत ढवळत छान असं शिजवून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला 5 ते 6 चमचे इतकी साखर घालायची, तर साखर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा इतकी मी यामध्ये साखरयुक्त विलायची पावडर घातलेली आहे. याला छान असं हलवून मिक्स करून घेतलं. पुन्हा एकदा 2 मिनिटासाठी फक्त आपण याला मंद गॅसवरती शिजवून घेणार आहोत, म्हणजे मग साखर यामध्ये व्यवस्थित विरघळली जाईल. तर हे बघा, 2 मिनिटानंतर खीर आपली अगदी व्यवस्थित शिजलेली आहे, छान दाटसरपणा सुद्धा याला आलेला आहे. आता सगळ्यात शेवटी मी यामध्ये घालते थोडंसं केशरयुक्त दूध. तर 7 ते 8 केशराच्या काड्या मी थोड्याशा कोमट दुधामध्ये भिजत ठेवलेल्या होत्या आणि हे केशरयुक्त दूध मी खीरमध्ये घातलेलं आहे. तर हे बघा, खीर छान अशी मस्त दाटसर झालेली आहे. यापेक्षा खूप जास्त घट्ट किंवा पातळ खीर आपल्याला बनवायची नाहीये, कारण खीर थंड झाल्यानंतर सुद्धा आणखीन दाटसर होते. त्यामुळे या स्टेजला मी गॅस बंद केलाय आणि अशा रीतीने अवघ्या 10 मिनिटात अगदी झटपट आपली ही मस्त शेवयांची खीर बनून तयार झालेली आहे. तर इथे आपली मस्त अशी शेवयांची खीर बनून झालेली आहे. यानंतर आपण सुकी भाजी बनवतोय. सुक्या भाजीमध्ये आपण श्रावण घेवड्याची भाजी बनवणार आहोत, यालाच फरसबी असं सुद्धा म्हणतात. तर 200 ग्रॅम फरसबी मी चांगली कट करून घेतली. त्यानंतर याला स्वच्छ धुवून घेतलं. आता भाजीला फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी कढईमध्ये मी 2 चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालायचं. जिरं मोहरी छान फुलली गेली की यामध्ये अर्धा चमचा मी किसलेलं आलं घातलेलं आहे. याला थोडंसं परतून घेतलं की यामध्ये घातलेलं आहे एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो. आता टोमॅटो सुद्धा आपल्याला मध्यम गॅसवरती छान असा मऊसर होईस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी हळद घालायची, 2 चिमूटभर हिंग आणि अर्धा चमचा इतकं लाल तिखट घालून याला फक्त 1 मिनिटासाठी मध्यम गॅसवरती परतून घ्यायचंय. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय. मीठ घालून यामध्ये मिक्स करून घेऊ. त्यानंतर यामध्ये आपल्याला कट करून घेतलेली ही फरसबीची भाजी घालायची. भाजीला आपल्याला या मसाल्यांमध्ये छान असं परतून घ्यायचंय. तर 1 मिनिटासाठी याला मी मध्यम गॅसवरती थोडंसं परतून घेतलं. आता यामध्ये आपण कांदा आणि लसणाचा वापर केलेला नाहीये, त्यामुळे भाजी चवीला चांगली लागावी याकरता मी यामध्ये अर्धा चमचा इतका चाट मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर 2 चमचे इतकं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट यामध्ये घातलं. त्यानंतर 3 चमचे मी ओला नारळाचा किस यामध्ये घातलेला आहे. आता शेंगदाण्याचं कूट, ओल्या नारळाचा किस आणि चाट मसाल्यामुळे भाजीला चव खूप छान येते, त्यामुळे यामध्ये कांदा आणि लसूण नाही घातला तरी सुद्धा भाजी चवीला खूप छान लागते. हे सगळं घालून भाजीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता ही फरसबीची भाजी व्यवस्थित शिजली गेली नाही तर खायला थोडीशी करकरीत लागते, तर भाजी छान मऊ शिजावी याकरता मी यामध्ये पाव कप इतकं पाणी घातलेलं आहे. पाणी घालायचं, याला मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून भाजी आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी मंद ते मध्यम गॅसवरती चांगली शिजवून घ्यायची. भाजी शिजत असताना अधूनमधून मी यावरचं झाकण काढून भाजी तळापासून हलवून घेतली. अशी भाजी तळापासून हलवून घेतली की म्हणजे मग ती कढईच्या बुडाशी चिकटत नाही. तर भाजीला मी तळापासून हलवून घेतलं. पुन्हा एकदा मी यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि साधारण 2 मिनिटं भाजी मी छान अशी परत वाफेवर शिजवून घेतली. तर हे बघा, 4 ते 5 मिनिटांसाठी भाजी मी मंद ते मध्यम गॅसवरती अधूनमधून यावरचं झाकण काढत छान अशी शिजवून घेतली. यातलं पाणी सुद्धा आटलेलं आहे आणि भाजी पण मस्त मऊ शिजलेली आहे. तर अशा रीतीने इथे आपली सुकी भाजी बनवून सुद्धा तयार झालेली आहे. आता यावरती आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घालून याला भाजीमध्ये मिक्स करून घेऊ. तर अशा रीतीने मस्त अशी आपली चटपटीत आणि छान खमंग श्रावण घेवड्याची भाजी सुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. आता यानंतर आपण करणार आहोत मोड आलेल्या मुगाची उसळ. तर इथे मी 1 वाटी इतके मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. आता भाजी करण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये 2 पळी इतकं तेल घेतलं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालायचंय. जिरं मोहरी छान अशी फुलली गेली की यामध्ये मी 7 ते 8 बारीक चिरलेली कढीपत्त्याची पानं घातली. त्याचबरोबर अर्धा चमचा इतकं किसलेलं आलं घातलं. त्याला 1 मिनिटभरासाठी मंद गॅसवरती थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचं बारीक चिरलेला मी यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो छान असा मऊसर होईस तोपर्यंत मी मंद ते मध्यम गॅसवरती परतून घेतला. आता यामध्ये थोडीशी हळद, 2 चिमूटभर हिंग आणि चवीपुरतं मीठ घालून याला मिक्स करून घ्यायचंय.
भाजीला छान दाटसरपणा यावा याकरता इथे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घालणार नाही आहोत. तर इथे बघा मी 2 चमचे इतकं बेसन पीठ घेतलं. बेसन पिठाला सुद्धा यामध्ये आपल्याला थोडंसं परतून घ्यायचंय. बेसन पिठाला थोडंसं असं परतून घेतलं की याचा कच्चेपणा नाहीसा होतो. तर 1 मिनिटासाठी मंद गॅसवरती बेसन पीठ मी परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये घातलेलं आहे लाल तिखट. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये घालू शकता. लाल तिखट घालून मी यामध्ये मिक्स करून घेतलं. त्यानंतर मी यामध्ये घालते मोड आलेले हिरवे मूग. हिरवे मूग घालून यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. भाजी फोडणीमध्ये घातली, याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता आपल्याला भाजी शिजण्याकरता यामध्ये पाणी घालायचंय. तर इथे मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. गरम पाणी भाजीमध्ये घालायचं आणि याला व्यवस्थित मिक्स करून हलवून घ्यायचंय. आता भाजी चांगली मिळून यावी, घट्टसर व्हावी याकरता मी यामध्ये घालते 2 चमचे इतकं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट यामध्ये घातलं, याला हलवून चांगलं मिक्स करून घेतलं. आता आपल्याला गॅस मोठा करायचा आहे. मोठ्या गॅसवरती भाजीला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. तर हे बघा, मोठ्या गॅसवरती भाजीला चांगली उकळी फुटलेली आहे. आता यावरती झाकण ठेवायचंय आणि मंद ते मध्यम गॅसवरती 5 ते 7 मिनिटं भाजी आपल्याला अशी शिजू द्यायची. तर हे बघा, 5 ते 7 मिनिटांनंतर मी यावरचं झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता भाजीला छान अशी तरी आलेली आहे, भाजी दाटसर झालेली आहे आणि आपण यामध्ये घातलेले मोड आलेले हिरवे मूग सुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. आता तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही भाजीची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. आता यानंतर मी यामध्ये घातलेली आहे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घालायची, याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि त्यानंतर या स्टेजला मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि अशा रीतीने आपली हिरव्या मुगाची उसळ सुद्धा बनून तयार झाली. आता या थाळीमधले सगळेच पदार्थ आपण साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी भजी सुद्धा आपण अगदी झटपट तयार करणार आहोत. एक मध्यम आकाराचा बटाटा स्लायसरने किसून याचे स्लायसेस तयार करून घेतले. काळा पडू नये याकरता पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. आता भजीचं बॅटर करण्याकरता एका बाउलमध्ये मी 1 वाटीभर बेसन पीठ घेतलं, त्यात पाव वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर 1 चमचा इतका ओवा मी हातावर अशा पद्धतीने क्रश करून त्यामध्ये घातला. सोबतच यामध्ये मी थोडीशी हळद घातली, 2 चिमूटभर हिंग घातला. त्याचबरोबर यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, थोडंसं लाल तिखट मी यामध्ये घातलेलं आहे आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घातली. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून दाटसर असं भजीचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. हे आपल्याला खूप जास्त पातळ किंवा अगदीच घट्टसर करायचं नाही. तर इथे मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने दाटसर आपल्याला हे बटाट्याच्या भजीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. भजीचं बॅटर तयार झालेलं आहे, पण भजी आपण सगळ्यात शेवटी तळणार आहोत, म्हणून त्याआधी आपण चपात्या लाटून घेऊ.
चपाती तयार करून झाली की आता याला भाजून घ्यायचंय. मध्यम गॅसवरती चपाती उलटपालट करत छान अशी हलक्याशा तांबूस रंगावरती मस्त भाजून घ्यायची. तर चपात्या करून झाल्या की मग आपण तळण काढून घेणार आहोत. तर पापड आणि भजी तळण्याकरता इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. सगळ्यात आधी पापड तळून घेऊ आणि पापड तळून झाले की मग आपण सगळ्यात शेवटी भजी तळणार आहोत. एक एक करून भजी तेलामध्ये आपल्याला सोडायचे आहेत. गॅस मध्यम ठेवायचा आणि त्यानंतर उलट पालट करत हलक्याशा तांबूस रंगावरती मस्त अशी कुरकुरीत बटाट्याची भजी आपल्याला तळून घ्यायची.
तर या इथे आपली मस्त अशी खमंग कुरकुरीत बटाट्याची भजी सुद्धा तळून झालेली आहेत. आणि आज आपण साधी सोपी हलकी फुलकी थाळी बनवलेली आहे, त्यामुळे मी वरणाला फोडणी दिलेली नाहीये. वरण घोटून घेतलं, त्यानंतर यामध्ये गरम पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केली. 1 चमचाभर मी यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे आणि छान असं वरण भात बनवलं. तर या इथे आपली छान अशी हलकी फुलकी श्रावण विशेष बिना कांदा लसूण सात्विक थाळी बनवून तयार झालेली आहे. तर या थाळीतले सगळे पदार्थ कांदा लसूण विरहित आहेत. आज आपण कांदा आणि लसणाचा वापर न करता मस्त अशी साधी सोपी थाळी बनवून तयार केलेली आहे. कांदा आणि लसूण वापरलेला नसला तरी देखील या थाळीमधले सगळे पदार्थ अतिशय मस्त चविष्ट झालेले आहेत. त्यामुळे ही मस्त अशी थाळी तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.